माणगाव वाकडाईनगर येथे शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात साजरा. माणगाव नगरपंचायत हद्दीतील वाकडाईनगर येथे सलग चौथ्या वर्षी 10 दिवस वॉर्डाच्या नगरसेविका ममता थोरे यांच्या पुढाकाराने व वाकडाईनगर रहिवाशी मंडळातील माजी पंचायत समिती सदस्य शैलेश भोनकर, प्रशांत मटकर, महेंद्र गजमल, अनिल जाधव, विजय कदम, मणिराम मुंडे, संजय पलांडे, माधुरी मुंडे, भारती अंबुर्ले, सुभाष तेटगुरे, रेणुका सोंडकर यांच्या सहकार्याने नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या नवरात्र उत्सवात प्रथमच माणगाव शहरात सोने लुटण्याचा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने घेण्यात आला. तसेच महिला व लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा, गायन स्पर्धा, वृद्धांसाठी कला सादरीकरण तसेच उखाणे स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचबरोबर गेली 4 वर्ष नगरसेविका ममता थोरे यांच्यामार्फत घेण्यात येत असलेला जागर स्त्री शक्तीचा हा महिलांच्या सन्मानाचा कार्यक्रम सलग चौथ्या वर्षी उत्साहात साजरा करण्यात आला. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या नवरात्र उत्सवाला राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे, राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, भाजप युवा मोर्चा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, उपनगराध्यक्ष हर्षदा काळे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, नगरसेविका रिया उभारे, माजी नगरसेवक नितीन वाढवळ, डॉक्टर परेश उभारे, युवा उद्योजक वैभव शेठ आदींसह अनेक मान्यवरांनी भेट देऊन वाकडाई नगरच्या या नवरात्र उत्सवाला शुभेच्छा दिल्या. गेली 10 दिवस वाकडाई नगरात विविध कार्यक्रमांनी अत्यंत उत्साहात हा नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.